नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. दिनांक 23 जुलै 2025 रोजी परभणी शहरात गुरांचा आठवडी बाजार होता. तब्बल हा तिसरा आठवडा असून बाजारपेठ ठप्प आहे. मागील दोन्ही आठवडी बाजारात शेतकरी आपले जनावरे घेऊन येत आहे, पण त्याला खरेदी करण्यासाठी कोणताही व्यापारी तयार नाही. गुरांचा गुरुवार बाजार असा होता की येथे पाय ठेवायला जागा नव्हती, पण सलग 3 आठवड्यापासून बाजारपेठेत मोजता येईल असे इतके जनावरे दिसत आहे, पण त्यांना खरेदी करण्यासाठी कुणीही तयार नाही. कुरेशी समाजाच्या वतीने जनावरे खरेदी विक्री बेमुदत बंद आंदोलनामुळे शेतकऱ्यांना अतोनात अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. पाहूया शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया आहे.
जानवर खरीदे नहीं जा रहे हैं, इनके जानवर बिक नहीं रहे हैं। हकीकत में कुरेशी बिरादरी की जानिब से जिस तरह से जानवरों का खरीदना और बेचना पूरी तरह से बंद कर दिया गया है, किसान भाइयों पर किसान के खेत दवा की जरूरत है और दवा के लिए पैसे, किसानों के बच्चे स्कूल में पढ़ते हैं और स्कूल में टीचर पैसा लगता है, पैसे पूरे परभणी किसान आज अपने को नहीं आ रही है, किसान खुला नजर आ रहा है। आज तक बाजार है, किसान भाई भी है। आइए जानते हैं किस तरह की प्रतिक्रिया इनकी है, ये क्या सोचते हैं, इन पैसों की जरूरत किस तरह है, क्यों नहीं बिक रहे हैं, ये सब जानते हैं। भाई, क्या लगता है आपको, आपके जानवर यहाँ पर आपने लेकर आए, कितने का जानवर है आपकी जोड़ी कितने की है?
ये जोड़ी अपनी 1.20 की है। तो मैं ये मंगल नाही इकली. आता इथं आणलो तर इथं तर कोणी बाजारात दिसेना, काय माणूस बी दिसेना इथं बाजारामध्ये. आता हे लेकराची फी भरायची आहे, ऑपरेशन करायसाठी खास इकायची बैल, पण काय करतं त्याला ते आता घ्याच कोण नाही, त्याला घेणारच कोण नाही ते इथं. परेशान व्हायलो आम्ही इथं.
मंगळवारी.
आणि इकडं 2000 रुपये भाडं गेलं, इकडं 2000, आता परभणीचं 3000 भाडं आहे. तुमच्या भाड्यामध्येच पैसे गेलेत माहिती. आम्ही पळसगाव आलो, वसमत पळसगाव, पळसगाव तर्फे धामणगाव.
आता तुमच्या गाडीला कोणी धरलं नाही का गोरक्षकांनी किंवा?
नाही, तसं ते आपलं तसं नाही धरलं कोण आणखी गाडीला. मी आता बाजाराला आलो तर तसं काय नाही आपल्याला. म्हणतात कापाचे असले तर धरतात म्हणतात, असं आपली काय गाडी आणखीन धरली नाही कोणा. आणि हे शेतकरी बैल आहेत.
कुरेशी समाजाचे जे आहे, जे त्यांच्यामध्ये जे व्यापारी आहेत कुरेशी जनावर हे विकतात, त्यांच्याकडे जनावर घेणारे आलेच नाही.
ते नाही
नाही नाही
आता त्यांचा आज 31 ऑगस्टला त्यांची स्ट्राईक आहे.
आलेच नाही.
ते जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणार आहेत.
हा.
धाकड जनावरांचे शेतकऱ्याच्या यूज मध्ये नसतात असे जनावर ते आता ना त्यांनी तेच खरेदी करण्यासाठी ते तयार आहे ना दुभते जनावर खरेदी करण्यासाठी तयार आहेत.
नसतात ते.
नेमका सरकारला तुम्ही काय आवाहन करणार? तुमचे जनावर खरेदी करणारा कोण आहे?
हा, मग ते आता शेतकरीच, आता जसे शेतकऱ्याचे आहेत ते शेतकरी घेतील. आता मला चालणार नाही. समजा वांदाट म्हशी आहे तर त्या गाभाच राहीन झाल्या, आता त्याला शेतकरी काय सांभाळणार आहे त्याला? मला सांगा ना तुम्ही. एवढ्या महागाचे बैल सांभाळायचे, कोणतं एखादा डिवर राहत आहे, आपण कुठं गावाला जातो ते डिवर बैल त्याला सोडू देत नाही.
डिवरे बैल
ते लोक मग असे समजा खाटीक म्हणा हे ते नेतात त्याला.
सरकारला नेमका सरकारला तुम्ही काय आवाहन करणार?
विकू द्या म्हणणार.
ते बाजारात चालू होऊ द्यायला पाहिजे तसे एका नियमानं. हा, तुम्ही गाय असते ना, गाय गाय ते गायला तुम्ही येऊ देऊ नका.
नाही, गायला कुरेशी समाजाचे लोक सुद्धा घ्यायला तयार नाहीत.
हो.
गाय दुभती असो का दूध विना दुधाची असो, गायला खरेदी करण्यासाठी तयार नाही.
हा,
खरेदी करायला तयार नाही. लहान जे असतात ते करायला तयार, पण तेही आता ते खरेदी करायला तयार तर सोडा, ते बाजारात यायला सुद्धा तयार नाहीत.
यायला तयार नाही तर ते करू द्यायला पाहिजे ते एक आपल्या हिशोबाने.
या ना, या.
हो,
65 वर्षात तुम्ही हाच कारोबार करता का दुसरा कोणी कारोबार आहे?
नाही, शेतात करतो.
शेतात काम करता तुम्ही.
हो,
नेमका तुमचे जनावर तुम्ही कोणते आणलेले विकायला?
हे चालले तर हे का.
हे काय किंमत आहे याची?
हो, 1,20,000 आहे.
1,20,000. किती का मागायला तुमचे जनावर?
ते कोणी मागत नाही झाले, मागायला तयार.
मागायला कोणी तयार नाही. कुठून आलात मामा आपण?
आम्ही पळसगाव आलो वसमत हा, आमचा 5-7 हजार झाला खर्च.
पळसगावनाथ. खर्च किती झाला तुमचा? 5-7 हजार रुपये खिशातून गेले.
मंगळवारी गेलो, रविवारी गेलो, आज इथं आलो पाहुण्या संघ. कोणी
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तुम्ही काय संदेश देणार नेमका तुमच्या जनावरांसाठी?
आमची का हालत आता आहे, पोराच्या बायकोचं ऑपरेशन करायचं, पैसा नाही, फवारायला पैसा नाही, शाळेत पोराच्या फी भरायच्या राहिल्या, अजून काय आता आम्हाला ढोरं फिरं विकू द्या म्हणून त्याला बैल बिल.
काय मागणी काय करणार सरकारला? तुम्ही शेतकरी आहे, शेतकरीचा
हो, बाजार चालू करा.
उदरनिर्वाह करणं शेतकरीला कठीण झालेला आहे.
हो हो, तयार नाही तर आता काय हाल आहे, काय आता विकू द्या म्हणणार, काय करावं मग त्याला?
त्याचे जनावर विकायला तयार कोणी घ्यायला तयार नाहीत. नेमकं काय काय आवाहन करणार? देतो तुम्हाला बरोबर. हमको सब जनता.
हा,
नेमका सरकारला काय आवाहन करणार तुम्ही ते बोला.
आता आम्हाला म्हणणार की बाबा बाजार बिजार चालू करा, म्हणजे आमचं पोराच्या याच्या शिक्षणाला पैसे नाहीत ना हो. आता पोराचे त्या सुनाचे ऑपरेशन करायचे, त्याचे पैसे नाहीत, अपेंडिक्स झाला आहे.
घ्यावालाच नाही.
गिर घेवायलाच नाही कोणी.
कुठून आलात मग भाऊ?
आम्ही रेऊलगाव.
रेवलगाव. किती खर्च झालाय तुमचा?
खर्च आता पहा की 2000 भाडं.
खर्च खरेदीदार विचारायला सुद्धा तयार नाही.
नाही ना, तयारच नाही.
महाराष्ट्र सरकारला काय आवाहन करणार तुम्ही? तुमच्या जनावर महाराष्ट्र सरकारने खरेदी करावे की ज्यांचे हे आहेत
आम्हाला आम्हाला अडचणी येऊ नाहीत ना.
गोरक्षावाले जे आहेत त्यांच्या मालकांनी तुमचे जनावर खरेदी करायला पाहिजे की जे लोक तुमचे जनावर अळवत होते त्यांनी तुमचे जनावर करायला पाहिजे, खरेदी करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
खरं म्हणजे तुमची आर्थिक परिस्थिती जी बिकट झालेली आहे ती आर्थिक परिस्थिती तुमची मजबूत करण्यासाठी तुम्ही काय आवाहन करणार आहात?
की बोल द्या किंवा आता बाजार चालू परेशानी बोलते काय बाजार चालू करण्यासाठी बोलते की दोन शब्द.
गिराईक नाही ना हो, त्याचं चालू व्हावं, त्याने खरेदी करावं, विक्री चालू व्हावं, हेच मागणी आहे आमची.
आज कुरेशी समाजाचा धडक मोर्चा आहे परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर, ते इथे यायला तयार नाहीत, नेमका काय सांगाल?
नाही, त्याला हे करा घ्या पाहिजे घ्यायची, असं झालंय ना.
ये शेख इरफान कुरेशी समाज के से या व्यापारी है? आप व्यापारी है. आप व्यापारी होने के बाद में आपको क्या लग रहा है, आपकी कमाई किस तरह से रुक चुकी है, आपकी जो घर में परेशानी है आजकल के डेट में, क्योंकि किसान भाई के जानवर खरीदने के लिए कोई तैयार नहीं है और कुरेशी समाज के लोग यहाँ पर बाजार में आने के लिए तैयार नहीं है.
एकदम परेशान.
हकीकत में आप सरकार से किस तरह का आह्वान करें? जो व्यापारी होते हैं या व्यापारी के पास में ही पैसा नहीं रहा,
व्यापारी के पास पैसा है पर नहीं, जानवर ही नहीं आ रहे तो क्या खरीद?
सरकार से क्या आवाहन करेंगे आप?
ये जल्द से जल्द कुछ तो निर्णय लगाना चाहिए.
पूरी या गावातून मामा तुम्ही आलात, किती वर्षापासून तुम्ही इथे येतात?
बऱ्याच दिवसापासून येत होतो आम्ही.
आज काय पोझिशन आहे मार्केट जनावरांच्या?
खूप दिवस. मार्केट जनावरांचं विकणार काय करायचं आम्ही शेतकऱ्यांना?
आज मार्केट जनावरांचा बाजार तर भरलेला आहे, पण खरेदीदार कोणी नाही.
जर कोणी खरेदी करताय?
काय काम करणार तुम्ही?
मुख्यमंत्र्याचा राजीनामा घ्यायला तयार आहेत आम्ही सगळे शेतकरी. देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा पाहिजे,
आता तुम्ही मतदान त्यांना केलं आणि त्यांचा राजीनामा.
आता पाहिजे राजीनामा, कारण आमचं चक बंद केलं त्यांनी, सर्वच बंद केलंय.
शेतकरी काय म्हणतात, तुमचे शेजारी शेतकऱ्यांचं काय?
शेतकऱ्यांचं म्हणणं हेच आहे सगळं, सगळ्या आता राजीनामा द्यावा.
आता मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी लाडकी बहीण योजना तयार करून तुमच्या बायकांना 1500-1500 रुपये, 1000-1000 रुपये त्यांच्या खात्यात टाकलेले आहेत. त्यांनी बायकांना चॉकलेट दिलेलं आहे त्यांनी खरं म्हणजे, आणि पुरुषांना उपवास मारीची वेळ त्यांच्यावर आणलेली आहे. नेमकं काय संदेश देणार तुम्ही?
आम्ही दुसरा काही संदेश देणार नाही. आम्हाला याच्या पलीकडे काही कळत नाही. आता शासनाचं काम आहे ते, सरकारनं त्याची दखल घ्यायला पाहिजे.
आता बोलू शकता?
सर्व इक्षमी बंद केल्या, त्या द्यायला पाहिजे सर्व.
आपल्याला जर आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचे न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.